अहंकार कोणालाच चुकलेला नाही. त्याचे पण दोन चेहरे असतात, एक स्वाभिमान आणि दुसरा गर्व. अहंकाराचं रूपांतर जेव्हा स्वाभिमानात होतं तेव्हा कर्तृत्व जन्माला येतं आणि जेव्हा तो गर्वाचं रूप धारण करतो तेव्हा तो फक्त विनाशाला निमंत्रण देतो. आयुष्यात काहीही झालं तरी कधीच आपल्या आईच्या प्रेमाची तुलना कोणाशी करू नका, कारण या जगात कोणत्याही व्यक्तीचं प्रेम बदलू शकतं, पण आईचं प्रेम कोणत्याही परिस्थितीत बदलत नाही. आपुलकीच्या नात्याला कधीच दुरावा माहीत नसतो, कारण कव्हरेज क्षेत्राच्या पलीकडे देखील मनाचा संपर्क असतो. माणसानं कितीही स्वतःला कामात गुंतवून घेतलं तरी ज्याच्यावर त्यानं प्रेम केलंय त्याच्या आठवणीपासून तो कधीही सुटू शकत नाही. जीवनात प्रेम आणि मैत्री अशी दोनच नाती आहेत ज्यांना नियमांची गरज नसते. कोणी मनाशी जुळलं की मैत्री होते आणि मनात शिरलं की प्रेम. परमेश्वर म्हणतो, एखाद्या व्यक्तीला दुःख देऊन स्वतःसाठी माझ्याकडे सुखाची प्रार्थना करू नका, पण जर एखाद्या व्यक्तीला क्षणभरी आनंद देत असाल तर स्वतःच्या सुखाची अजिबात काळजी करू नका. गुणदोष तर प्रत्येकातच असतात. जो पारखून बघतो त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघतो त्याला दोषच दिसतात. समोरच्याला पारखून घ्यायचं की तपासून घ्यायचं हे आपणच ठरवायचं. चुका स्वीकारण्याची तयारी ठेवली की माणसं गमावण्याची वेळ येत नाही. प्रत्येकाला आनंदी ठेवणे आपल्या हातात निश्चित नाही, पण प्रत्येकाबरोबर आनंदी राहणे हे मात्र निश्चितच आपल्या हातात आहे. कोणत्याही नात्याची गरज हे एकट्याला असून चालत नाही, ती दोघांना पण असावी लागते. कारण भांडणं संपल्यावर उरतं ते फक्त सांभाळणं. ज्याला सांभाळणं जमलं त्यालाच जीवन जगणं समजलं. नवं मिळालं की जुनं अडगळीला पडतं, पण नव्याने ऐनवेळी दगा दिला की जुन्याची किंमत कळते, मग ती वस्तू असो की माणसं. भातुकलीचा खेळ खेळता खेळता त्यातली भांडी कधी मोठी झाली कळलेच नाही. आता या खेळाने इतके गुंतवून ठेवले की दिवस कधी सुरू होतो आणि कधी संपतो ते कळतच नाही. परक्या माणसांकडून कसलीही अपेक्षा करू नये याचा धडा आपल्याला स्वतःच्या माणसांकडून मिळतो आणि मग अपेक्षा भंगाचं दुःख शिल्लकच राहत नाही. भूक लागली म्हणून भाकरीऐवजी पैसा खाता येत नाही आणि पैसा जास्त आहे म्हणून भुकेपेक्षा जास्त अन्न खाता येत नाही. म्हणजे जीवनात पैशाला ठराविक रेषेपर्यंतच स्थान आहे. पैशाच्या राशी झोपणाऱ्या माणसांपेक्षा आयुष्यभर प्रामाणिक राहून कमावलेली सोन्यासारखी माणसं हीच आपली श्रीमंती असते.
हवी असलेली गोष्ट त्याची कुतूहलता गेल्यानंतर मिळत असेल तर ती निसंकोच हसत हसत स्वीकारणे किंवा ज्याला त्यावेळी गरज आहे त्याला देणे हा जगण्याचा एक सिद्धांत आहे. ज्या गोष्टींची उत्तर आपल्याला शब्दात देणं शक्य नसतं, त्यावेळी आपलं शांत राहणं चांगलं असतं. पोटातली भूक हा खरा स्वार्थ, पण स्वार्थापलीकडचा निस्वार्थ म्हणजे खरे प्रेम. उधळलेल्या रंगात कोणाला डाग दिसतील तर कोणाला सुंदर डिझाईन दिसेल. शेवटी दृष्टिकोन महत्त्वाचा ठरतो. आईच्या कुशीतली शांतता जगात कुठेच मिळत नाही. जीवन सुंदर आहे, पण कधी कधी आपणच त्याला दुःखाने रंगवतो. मैत्री ही पैशाने नाही तर प्रेमाने श्रीमंत होते. प्रेम केवळ शब्दात नसतं, ते डोळ्यात आणि हृदयात जाणवतं. स्वप्न पाहण्याची मजा तेव्हा असते जेव्हा ती सत्यात उतरवण्यासाठी मेहनत घेतो.